लहरों से डरकर नौका पार नहीं होती और कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती. हे वाक्य खरं ठरवलंय ते geeta malusare हिने. जिद्द आणि चिकाटीच्या जोरावर गीतानं आज पुन्हा एकदा उत्तुंग समुद्रभरारी घेतली आहे. गेटवे ऑफ इंडियाच्या पुढे प्रॉंग लाईट हाऊस ते अटल सेतू हे वीस किलोमीटरचं अंतर तिने तीन तास चव्वेचाळीस मिनिटात पूर्ण केलंय. पण हा प्रवास इतका सोपा नक्कीच नव्हता. दीड वर्षांपूर्वी विजयदुर्ग समुद्रात पोहताना गीताच्या हाताला जेलीफिश चावला होता, ज्यामुळे तिच्या हातावर जवळपास नऊ शस्त्रक्रिया झाल्या. डॉक्टरांनी प्रयत्नांची पराकाष्ठा करत गीताचा हात वाचवला, पण यामुळे आठ महिने तिचा सराव बंद झाला. मात्र आता पुन्हा एकदा गीतानं चांगला सराव केला आणि हातांच्या वेदनांकडे दुर्लक्ष करत आपल्या उद्दिष्टाच्या दिशेने मोठ्या जिद्दीने ती वाटचाल करू लागली आहे. याच जिद्दीच्या जोरावर आज सकाळी सात वाजता गीतानं कुलाबा प्रॉंग लाईट हाऊसजवळ समुद्रात उडी घेतली आणि पोहायला सुरुवात केली. सकाळी दहा वाजून चव्वेचाळीस मिनिटांनी अटल सेतूजवळ वीस किलोमीटरचं अंतर तीन तास चव्वेचाळीस मिनिटात तिनं पार केलं. हाताला होत असलेल्या वेदना आणि समुद्रात उसळत असलेल्या लाटांना गीता धाडसानं सामोरी गेली आणि यशस्वीसुद्धा झाली. याआधी दोन हजार सतरा साली गीतानं तिच्या तेराव्या वाढदिवसाला मुंबईच्या याच समुद्रात बत्तीस किलोमीटरचं अंतर पोहून पूर्ण केलं होतं. दोन हजार वीस आणि एकवीसला कोरोनामुळे दोन वर्ष गीताचा सराव बंद झाला, पण कोरोनानंतर तिनं पुन्हा कसून बत्तीस किलोमीटरची समुद्रभरारी घेतली. मात्र नियतीनं जेलीफिशच्या रूपानं गीतासमोर संकट उभं केलं आणि पोहणं कायमचंच बंद होईल अशी परिस्थिती तिच्यासमोर निर्माण झाली. मात्र काहीही झालं तरी चिकाटी सोडायची नाही हे तिनं ठरवलंच होतं आणि त्याच जिद्दीनं तिनं पुन्हा समुद्रात उडी घेत वीस किलोमीटरचं अंतर केवळ तीन तास चव्वेचाळीस मिनिटात पूर्ण केलं. यापूर्वीसुद्धा गीतानं राज्य आणि राष्ट्रीय पातळीसोबतच आंतरराष्ट्रीय पातळीवर सुद्धा विविध स्पर्धेमध्ये यश मिळवलंय. सध्या ती फर्ग्युसन महाविद्यालयात कला शाखेतून पदवीचं शिक्षण घेतेय. आजच्या या मोहिमेसाठी राष्ट्रीय कोच शेखर खासनीस यांनी गीताला मार्गदर्शन केलं. स्विमिंग फेडरेशन ऑफ इंडियाच्या मान्यतेने स्विमिंग असोसिएशन ऑफ महाराष्ट्राचे सुनील मयेकर यांनी सुद्धा या मोहिमेचे परीक्षक म्हणून काम पाहिलं. तर गीताचे पालकत्व घेतलेले महाराष्ट्राचे उच्च व तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांनी या मोहिमेसाठी तिला प्रोत्साहन दिलं. शिवाय नगरसेवक अविनाश जाधव यांचे तसेच सह्याद्री प्रतिष्ठानचे अध्यक्ष अनिल पवार यांनी स्वतः या मोहिमेत उपस्थित राहून गीताला प्रोत्साहन दिलं.
विशेष म्हणजे गीताचे वडील महेश मालुसरे आणि आई दीपा मालुसरे या सर्वांच्या पाठिंब्याने परिस्थिती कितीही अवघड असली तरी कष्टाने संकटावर मात करत यश मिळवता येतं हे आज गीतानं दाखवून दिलंय.